नमस्कार, तर पुन्हा एकदा Kajal creation या यूट्यूब चॅनलवरती मी काजल तुमचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज आपण कटिंगचाच किंवा स्टिचिंगचा व्हिडिओ न पाहता आज आपण थोडंसं शिलाई म्हणजे शिलाईबद्दल थोडीशी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका आणि जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर सर्वात अगोदर म्हणजे मी सॉरी तुम्हाला शिवणकाम येते पण कस्टमर तुम्हाला घ्यायचे आहेत, बाहेरचं कस्टमर तुम्हाला घ्यायचं आहे, कारण आपल्या घराला हातभार लागण्यासाठी किंवा स्वतःच्या गरजा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला चार पैसे कमवायचे आहेत. तर त्यासाठी काय करायचं आहे, सर्वात अगोदर तुम्हाला शिवणकाम येते, ब्लाऊज स्टिच करायला येतात, स्वतःचे ब्लाऊज तुम्ही स्टिच करता, खूप छान बसतात. पण बाहेरचे कस्टमरचे ब्लाऊज घ्यायच्या वेळेस तुम्हाला थोडीशी भीती वाटते की कस्टमरचा ब्लाऊज आपण घेतला तर तो कुठे चूक झाली किंवा काय झालं तर काय होईल. तर त्यासाठी काय करायचं आहे, सर्वात अगोदर आपल्या आसपासच्या एखाद्या महिलेचा, शेजारच्या महिलेचा ब्लाऊज स्टिच करायला घ्यायचा आहे. तर त्या महिलेचा ब्लाऊज स्टिच करता घेताना मापाला तिला जो परफेक्ट ब्लाऊज बसतो तो मापासाठी आपण ब्लाऊज घ्यायचा आणि त्या महिलेचा ब्लाऊज आपण स्टिच करून द्यायचा आहे. त्या महिलेला तो ब्लाऊज आपल्यासमोर वेअर करायला लावायचा. त्या महिलेला जर तुम्ही स्टिच केलेला ब्लाऊज व्यवस्थित बसला तर ती महिला तिच्या आसपासच्या महिलांना सांगते की तुम्ही शिवलेले जे ब्लाऊज आहे खूप छान बसते आणि मस्त आहेत असे, तर त्याच्यामुळे तुमचे कस्टमर वाढतात. तर तुम्ही हा उपाय एकदा ट्राय करून पहा, तुम्हाला नक्की फायदा होईल. त्याचबरोबर अजून एक फायदा म्हणजे अजून एक उपाय आहे, तो म्हणजे आपल्या आसपासच्या टेलर शॉपला आपण म्हणजे पाहायचं आहे ब्लाऊजचा रेट किती आहे, तर त्यांच्या ब्लाऊजच्या रेटपेक्षा आपण दहा रुपये रेट कमी ठेवायचा सुरुवातीला, तर त्यामुळे आपले कस्टमर वाढतात. नवीन आपण स्टिच करतोय त्यामुळे आणि दहा रुपये कमी असल्यामुळे कस्टमर आपोआपच आपल्याकडे वाढतात आणि त्यांचे ब्लाऊज व्यवस्थित बसले तर ते कस्टमर कायमस्वरूपी ब्लाऊज हे आपल्याकडेच टाकते. त्यासाठी तुम्ही हे उपाय करून पहा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.